नमस्कार मैत्रिणींनो, vidyaganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा चौकोन कसा तयार करायचा, त्याचप्रमाणे कधी लाल मोती घालायचा आणि कधी ऑफ व्हाईट मोती घालायचा हे शिकवले आहे. आता मी तुम्हाला हे चौकोन वाढवायचा कसा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग पाहूयात की चौकोन कसा वाढवायचा किंवा या बाजूनी वाढवायचा कसा ते शिकवणार आहे. आता आपण नेहमीप्रमाणे या मोत्यावर आलेलो आहे. त्याच्यावरती आपण तीन ऑफ व्हाईट मोती घेऊन ते घालून घ्यायचे आहेत मोती. आणि आता नेहमी ही स्टेप सेम आहे, हे करून घ्यायचं आहे. हा चौकोन हा चौकोन करून फिरवून घ्यायचा आहे. आणि आता आपण या शेजारच्या मोत्यावर यायचं आहे. हे पहा, या मोत्यावरती यायचं आहे. तर आपण आता काय करणार आहे, इथे तीन मोती घालून घेणार आहे ऑफ व्हाईट. या बाजूनी तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत. हा सुईवर मी तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. हे पहा, आपले आता इथे हे चौकोन वाढलेले आहेत. एक एक दोन तीन चार पाच झाले आणि हा इथला एक वाढला आहे. तर आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्याकडे दोन मोती आहेत ऑलरेडी. आपण दोन ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. काही फरक नाही आहे, नेहमीप्रमाणेच करायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं वर काढायचे आहे. तर आपण सुईवर परत दोन ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायचे. आता आपण सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई काढून घ्यायची. आता परत दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला एक चौकोन वाढवायचा आहे. एक दोन तीन तुम्हाला जेवढे हवे तुम्ही एवढे तुम्ही असे साईडला वाढवू शकता. मी फक्त एकच चौकोन वाढवून दाखवते. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घातलेली आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची सुई. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि ओढून घ्यायचे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं घालून या मोत्यातनं घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता प्रत्येक ठिकाणी दोन दोन मोती दोन दोन मोती घालून मी इथपर्यंत पूर्ण लाईन करून घेते, तुम्ही पण करून घ्या. आता माझा दोरा संपत आलेला आहे, तर मी काय करणार आहे, आता इथून मी हा घालून घेतलेला आहे, तर परत यातनं एक एका ह्याच्यातनं सुई घालणार आहे, इथून सुई घालणार आहे. गाठ कशी मारायची हे मी तुम्हाला शिकवते, की ज्यांना येत नाही त्यांना मी दाखवते, नाही तर बाकीचे जे शिकलेले आहेत त्यांना असं वाटेल हे काय दाखवत आहेत, आम्हाला काही येत नाही का. तसं नाही, तुम्हाला येत आहे, पण ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी मी दाखवते.
एक गाठ मी मारून घेतलेली आहे. परत आता या मोत्यातनं जायचं आहे दुसऱ्या एका मोत्यातनं आणि इथे गाठ मारून घ्यायची. हे पहा, अशी सुई घ्यायची, एक सेकंद, अशी सुई घ्यायची. आपण नेहमी जशी साध्या दोऱ्याला गाठ मारतो तशीच मारायची आणि ही यातनं सुई काढून घ्यायची आणि हा दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आपली हे इथे दोरा लगेच नाही कट करायचा आहे, एखाद्या मोत्यातनं जायचं आहे आणि मग पुढे जाऊन दोरा कट करायचा आहे. म्हणजे ही जी गाठ मारलेली असते ना ती सुद्धा दिसत नाही. हे पहा, आता मी दोरा कट करून घेते. आता माझा इथे दोरा संपला आहे. मी तुम्हाला गाठ कशी मारायची हे पण सांगितलं आहे. तर आपण आता काय करायचं आहे, आपल्याला इथून यायचं आहे वरती ना, त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, जवळच्या कुठल्या तरी मोत्यातनं सुई घालायची आहे. तर आपण काय करायचं, मी या मोत्यातनं सुई घालते आहे. पहा, थोडंसं ओढून घ्यायचं आहे, जास्त ओढू नका नाही तर ती गाठ सुटून येईल. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढायचे. आता आपल्याला दोन ऑफ व्हाईट मणी घ्यायचे आहेत. दोन मोती घातले होते सुईवरती आपण ऑफ व्हाईट मोती. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे जसं आपण वाढवलं आहे तसं मी तुम्हाला कमी कसे करायचे शिकवणार आहे. नेहमी आपण जेव्हा वरती जातो सरळ सरळ तर आपण या मोत्यावर येतो आणि जेव्हा वाढवतो तेव्हा आपण या मोत्यावर येतो. पण आपण जेव्हा कमी करतो त्यामुळे आपल्याला इथे असं कमी करत जायचं आहे, तर याच्यावरती नाही यायचं, त्याच्या शेजारच्या मोत्यावरती आपण यायचं आहे. त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून आपण या मोत्यावरती यायचं आहे. चला तर मग दाखवते मी कसं करायचं ते. हे पहा, या मोत्यातनं सुई घालायची आहे, जरा थोडं अवघड जाणार आहे. हे पहा, मी या मोत्यावरती आलेली आहे. आता आपल्याला नेहमीप्रमाणेच करायचं आहे. नेहमीप्रमाणे सुईवरती ऑफ व्हाईट मोती घ्यायचे, या मोत्यातनं सुई घालायची, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे.
या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. तर परत सुईवरती दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई वरती काढून घ्यायची आहे. परत सुईवरती दोन ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं घालायची आहे. नेहमीप्रमाणे जशी आपण फिरवतो तशी घालायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं आणि या तिन्ही मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायचे आहे. हे पहा, आता आपल्याला फक्त दोन मोती इथपर्यंतच जायचं आहे, पुढे जायचं नाही आहे. आपल्याला फक्त या मोत्यावरती आता दोन पांढरे मोती ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत. सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं घालायची आहे. आपल्याला कमी करायचं आहे, आपल्याला म कमी करायचं आहे, त्यामुळे आपण या मोत्यावर यायचं नाही आहे, तर या मोत्यावरती यायचं आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. सुरुवातीला ऑफ व्हाईट तीन मोती घ्यायचे असतात आणि नंतर दोन दोनच मोती घ्यायचे असतात. म्हणजे या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडने सुई घालून ओढून घ्यायचं आहे. तर आपण इथून सुई बाहेर काढायची. सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं घालायचे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि मग नंतर या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं घालायचे, आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. तर परत सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं घालायचे आणि दुसऱ्या एका मोत्यातनं फिरवून आपण त्याला गाठ मारून घेऊ. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आता आधीच्या व्हिडिओमध्ये चौकोन कसा करायचा, लाल रंगीत मणी कसे घालायचे हे शिकवले आणि या व्हिडिओमध्ये वाढवायचे कसे आणि कमी कसे करायचे हे शिकवले. तर मला असं वाटतंय की आपल्याला कळलं असेलच, नाही कळलं तर परत परत हा व्हिडिओ बघा आणि प्रॅक्टिस करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.